नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
दारूची पार्टी जीवावर बेतली. 25 वर्षीय तरुण कामगाराचा अचानक मृत्यू. मृत्यूचे कारण अद्यापही अस्पष्ट. दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी मित्रांसोबत पार्टी करीत असताना एका परप्रांतीय कामगाराचा अचानक मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. शंभू डिगर, वयवर्ष 25, राहणार वेस्ट बंगाल असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून सदरची व्यक्ती आणि त्याचे चार मित्र पगार झाला म्हणून दारूची पार्टी करीत असताना अचानक शंभू डिगर याने टेबलावर मान टाकली. त्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला अर्धा किलोमीटर चालत महाड MIDCतील MMA हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु रुग्णालयामध्ये दाखल करण्यापूर्वीच सदरच्या कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती तेथील डॉक्टरांनी दिली आहे. अचानक मृत्यू झाल्यामुळे पोलिसांना देखील मृत्यूचे कारण अद्यापही समजू शकले नाही. मृत्यू झालेला कामगार हा नडगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय देशमुख यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये महाड MIDCतील सुदर्शन केमिकल या कंपनीमध्ये काम करीत होता. सदर मृतदेह महाशक्ती असोसिएशन ॲम्ब्युलन्समध्ये बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून महाड MIDC police Thane येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे व पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सिद्धेश मोरे हे करीत आहेत. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.